बरोबर आहे ना? आता आम्हाला बी लाज वाटते साहेब, कारण आम्ही त्यांच्यासोबत होतो. बरोबर आहे का? आम्ही सहकारी होतो त्यांचे. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय साहेब, 6 महिने झाले तुम्ही आमदार झालेत राजे. आणि महत्त्वाचा विषय एक सांगतो साहेब, मंजूर भाईच्या तिकडून जे DP road येतो का, ते एक नालीचं काम आहे. मी त्यांना सांगून सांगून थकलो. म्हणजे 2019 नंतर त्यांना आमदार केल्यानंतर मी त्यांच्या दारात गेलो नाही आणि पुन्हा त्यांचं तोंड बघितलं नाही. म्हणजे आम्ही आमचं काम प्रामाणिक केलंय, जिथं आहोत तिथं प्रामाणिक आहोत. साहेब, एकच सांगतो, तुमचं काम आम्ही प्रामाणिक करून जीव तोडून करू. आणि 100% 100% तुम्ही आम्हाला पद द्या नाही द्या काय नाही, आम्ही निस्वार्थ तुमच्या संघात. एकच सांगा फक्त, आणि आम्ही आमच्या अर्ध्या रात्री तुमच्यासाठी आहे. बिलकुल. आणि कोणाचे दहशत आणि दहशत, आम्ही बी गेवरायचे, आम्ही बी गेवरायचे. दहशत बिहशत काही नसती इथं. या मानपान देतो, मानपान होतं, ठीक आहे तिथपर्यंत. नंतर नादी लागल्यावर आम्ही बी गेवरायचे. हा, सोपं नाही. बघू, आहेत मग आम्ही बी तयार, होऊन द्या. बरोबर आहे का? जिथं तिथं ठीक आहे. अरे तुम्ही काम करीत असताना आता एवढे मोठे काम आले, साहेबाच्या लक्षात आलं, बस स्टँड पासून जाणारा एवढा मोठा रस्ता.